हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मी पण मजेत. आता इथे मी पावभाजी करणार आहे. त्यासाठी मी या दोन कुकरमध्ये फ्लॉवर आणि बटाटा उकळत ठेवला आहे आणि इकडे मी टोमॅटो पण बारीक चिरून ठेवला आहे. आणि आमच्याकडे लाईट सारखे जातात, त्याच्यामुळे मी आलं, लसूण, मिरचीची पेस्ट करून ठेवली, म्हणजे जेणेकरून माझं लाईट जरी गेले तरी माझं काम अडून राहणार नाही. बघा, इथे मी टोमॅटो चिरून ठेवला आहे आणि बाकीची सगळ्या तयारी पण आता माझी सुरूच आहे. पावभाजीसाठी लागणारा कांदा हा इतका बारीक चिरावा लागतो आणि तो बारीक चिरलेला छान लागतो. त्याच्यामुळे मी इकडे हे छोटंसं एक मशीन ऑनलाईन मागवलं होतं. त्या मशीनमध्ये मी आता कांद्याचे तुकडे करून टाकणार आहे आणि त्याचे बारीक तुकडे करून घेणार आहे. हे बघा, हे छोटंसं मशीन आहे इथे. ह्याच्यात फक्त कांद्याचे तुकडे करायचे आणि टाकायचे आणि वरतून प्रेस करायचं. जेवढा तुम्हाला कांदा बारीक हवा असेल तेवढा. बघा कसा कांदा एकदम बारीक चिरला गेला आहे तो. त्यामुळे मला दीड किलो कांदे चिरायची गरज पडली नाही. आणि इकडे कुकरमध्ये मी बटाटा उकडून ठेवला होता. बटाटा, शिमला मिरची आणि एक बीटचा तुकडा, म्हणजे जेणेकरून आपल्या पावभाजीला छान कलर येईल. बघा, आता हे छान मी स्मॅश करून घेणार आहे. इकडे फ्लॉवर आहे आणि शिमला मिरची आहे. कांदा, टोमॅटो, आलं, मिरची, लसूण पेस्ट. पंधरा लोकांची पावभाजी तयार करायची होती, म्हणून मला मोठंच पातेलं घ्यावं लागलं, जेणेकरून मला सगळ्या भाज्या त्याच्यात घालता येईल आणि छान हलवता येईल. आता या मोठ्या पा पातेल्यामध्ये मी तेल घेतलं आहे, साधारण तीन चमचे, तीन मोठे चमचे. आता हे तेल तापलं की ही पेस्ट मी त्या तेलामध्ये सोडणार आहे.
ही पेस्ट तेलामध्ये थोडीशी तळून घ्यायची, त्याच्यात हिंग घालायचं आणि नंतर मग आपण चिरलेला कांदा, टोमॅटो हे घालायचं. यात मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घातला आहे, जो मला फार आवडतो. हळद घातली आहे. कांदा आणि टोमॅटो बरोबरच घालायचा आहे, म्हणजे बरोबरच छान शिजले जातात.
आपला कांदा आणि टोमॅटो छान शिजतोय तोपर्यंत आपण हे कुकरमध्ये शिजवलेले बटाटे, फ्लॉवर, शिमला मिरची स्मॅश करून घेऊ. इकडे हा एव्हरेस्टचा मसाला मी नाही नेहमी याचं मोठंच पॅक आणते घरात, कारण मला कधीही ऑर्डर आले की मला हे वापरता येतं. बघा, ते मी छान स्मॅश करून घेतलं आहे. बीटचे तुकडे मी मिक्सरमधनं बारीक करून घेतले आणि हे सगळं मिश्रण मी त्या मसाल्यामध्ये सोडलं आहे. बघा, छान कलर आला आहे आपल्या पावभाजीला. परतून थोडेसे ग्रीन पीस म्हणजे मटार घालायचे आहे, तुम्हाला हवे तेवढे, कारण जेवढे तुम्ही मटार घालाल तेवढी पावभाजी छानच लागते. यात मीठ आपल्या चवीप्रमाणे घालायचे आहे आणि मी दोन ते तीन चमचे छोटे चमचे साखर पण घालते, म्हणजे त्याच्यात थोडासा एक छान गोड असा स्वाद पण येतो पावभाजीला. आपली भाजी उकळते आहे तोपर्यंत आपण आता इथे पाव आणूया, कारण मी पावची ऑर्डर दिलेली होती. इकडे मी आठ डझन पाव मागवले आहे दुकानातून. तर एवढं सगळं करायचं म्हणजे ओट्यावर पसारा होणारच, त्यामुळे बेसिनमध्ये प्रचंड भांडी पण साचली होती, ती पण घासायचीच आहे मला. तर एवढं सगळं उरकून झालं की मी भांडी पण घासेल आणि ओटा स्वच्छ आवरून घेईल.
पावभाजीमध्ये थोडेसे बीटचे तुकडे पण राहिले होते, ते मी काढून घेते, कारण कसं आपण ऑर्डर देतो आहे म्हटल्यानंतर ते पा भाजीचे तुकडे पानात नको यायला, म्हणून मग आपण ते काढून घेतलेलेच बरे. तसंही आपल्या पावभाजीचा कलर तर खूपच सुंदर आला आहे. इकडे आपले पाव पण आलेले आहे. आठ डझन पाव आहे, त्यातले साठ पाव मला भाजीबरोबर पाठवायचे होते आणि बाकीचे आम्ही घरात खाणार होतो. आणि तीन डब्यांनासुद्धा मी पावभाजीचीच आज घालून देणार आहे, त्यांना पण आवडते पावभाजी. अमूल बटरवर मी पाव बेक करून घेणार आहे. आणि या फॉईल पेपरमध्ये मी प्रत्येकी बारा बारा पाव म्हणजे एक डझन पाव घालणार, म्हणजे मलाही मोजताना सोपं जाईल. म्हणजे मी असे सहा पॅक त्यांना दिले, सॉरी बा पाच पॅक करून दिले, म्हणजे साठ पाव त्यांना जातील. आणि इथे आपले रेडी आपली पावभाजी. तर मी घेऊन जाते, त्यांना नेऊन देते.